नमस्कार, माध्यम वृत्तमध्ये आपलं स्वागत. आर्थिक वृद्धी आणि विश्वासार्ह सेवेची परंपरा असलेल्या जानाई परिवारातील अर्थवर्धिनी जानाई महिला सहकारी पतसंस्था आणि श्री गुरुजी नागरी सहकारी पतसंस्थेचा दशपूर्ती समारंभ सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला. या निमित्ताने वैचारिक व आरोग्याचे व्या वाणही देण्यात देण्यात आले. मित्रनगर येथील गीताई संकुलातील जनाई फंक्शन हॉलमध्ये हा दशकपूर्ती सोहळा नुकताच पार पडला. यावेळी रक्तदान शिबिर आणि आरोग्य मनाचे या विषयावर महिलांसाठी व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. सुप्रसिद्ध डॉ वैद्य डॉक्टर उमा देशपांडे यांनी महिलांना आरोग्याबाबत काय काय करायला हवे त्याचा टिप्स दिल्या. कार्यक्रमाची सुरुवात जानाई मातेच्या प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलन करून करण्यात आली. सुप्रसिद्ध अस्थिरोगतज्ञ डॉक्टर श्रीनिवास संधीकर, संस्थेच्या अध्यक्षा गीता ठोंबरे तसेच संजय प्र आयाचित, रोहिणी मुंडे, पी व्ही कुलकर्णी यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. रेणुका कुलकर्णी हिने कार्यक्रमाचे सूत्रसंचलन केले. कार्यक्रमस्थळी प्रवेशद्वारात आकर्षक रांगोळी काढण्यात आली होती. तसेच पतसंस्थेच्या कार्यालयात आकर्षक सजावट करण्यात आली होती. अर्थवर्धिनी जानाई महिला पतसंस्थेच्या व्यवस्थापिका श्रुती पळणीटकर यांच्या मार्गदर्शनाखाली संपदा भालेकर, रेणुका कुलकर्णी, मानसी गोसावी, उत्कर्षा अंधोरीकर, सरिता दीक्षित, ऋतुजा अघोर, विजया कुलकर्णी आदींनी त्यांना सहकार्य केले. डॉक्टर श्रीनिवास संधीकर यांनी रक्तदानाचे महत्त्व विशद करून संस्थेच्या वाटचालीचे कौतुक केले. संस्थेच्या अध्यक्षा गीता ठोंबरे यांनी प्रास्ताविक केले. रोहिणी मुंडे यांनी उपस्थितांचे आभार मानले. या प्रसंगी आयोजित रक्तदान शिबिरास चांगला प्रतिसाद मिळाला. पतसंस्थेचे सरव्यवस्थापक संजय कुलकर्णी, प्रशांत भोसगेकर, नामदेव पाटील, वैद्य पंकज तेरकर, दत्ता झुंजारे, शेखर कुलकर्णी, संकेत कुलकर्णी आदींनी रक्तदान केले. आरोग्य मनाचे या विषयावर डॉक्टर उमा देशपांडे यांनी व्याख्यान दिले.
इथे उपस्थित सर्व मित्र बंधू, माझ्या मैत्रिणी, सर्वांना सस्नेह नमस्कार. सर्वात पहि पहिल्यांदा मी जानाई सहकारी पतसंस्थेचे हार्दिक अभिनंदन करते की हळदी कुंकवासारख्या या संक्रांतीच्या महिन्यामध्ये जेव्हा बायकांचं काय म्हणता येईल एकत्रीकरण, गेट टुगेदर हे खूप मोठ्या प्रमाणात होत असतं, तर त्याचा उपयोग आणि अर्थवर्धिनीचा वर्धापन दिन असं साधून आपण हा जो विषय उहापोह करण्यासाठी मला इथं बोलवलं.
त्यांच्या समाजात लोक असल्यामुळं ते.
मलाही म्हणजे मला आठवत आहे, मी बारावीला का फर्स्ट इयरला असेल, हां, त्यावेळेस एकाच पुस्तकाची ती एक त्या काळात जपानी गादी फेमस झाली, तरच लोक आणि गादी चेअरमन
विचारसरणी.
हा सगळं होतं. आणि तिथं काय एक कंपल्सरी स्वतःचा उद्धार होता.
अर्थवर्धिनी जानाई महिला पतसंस्थेच्या आज आपण दहावा वर्धापन दिवस साजरा करतो आहोत आणि त्यानिमित्त आपण विविध कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. आज सकाळी आपण रक्तदान शिबिर जे आपण दरवर्षी इथे घेतो, दहाव्या वर्धापनानिमित्त आपण आजही त्याचं आयोजन केलेलं आहे. आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक आदरणीय डॉक्टर श्रीनिवास संदीकर सर यांना आपण त्यानिमित्त पाचारण केलेलं आहे. त्यांच्या हस्ते त्याचं उद्घाटन पण झालेलं आहे. मी सरांना विनंती करते की आम्हाला सरांनी मार्गदर्शन करावं.
वर्धनी जानाई सहकारी पतसंस्थेच्या अध्यक्षा गीताताई ठोंबरे, माझे मार्गदर्शक संजय जायचे, पतसंस्थेच्या सर्व पदाधिकारी ताई, उपस्थित सज्जन हो, मला तर खरं अर्थवर्धिनी जानाई पतसंस्थेचं पहिल्यांदा अभिनंदन करावं वाटतं की एक महिलाची महिलांनी सुरू केलेली संस्था जी दहा वर्षे टिकते आणि दरवर्षी तुम्ही असा हा समाजोपयोगी उपक्रम करतात, याच्याबद्दल पहिल्यांदा तुमचं अभिनंदन. मी गीताताईंना हेच सांगत होतो की मी माझं घर लाहोटी कंपाऊंडमध्ये होतं, माझ्या घराच्या आजूबाजूला प्रियदर्शिनी पतसंस्था अशा बऱ्याच बऱ्याच संस्था होत्या, त्या आल्या आणि त्या नामशेष झाल्या. आणि हे तुम्ही दहा वर्ष पूर्ण केलंय आणि तुम्ही तुमची ही संस्था शतक पूर्ण करो ही माझी शुभेच्छा. खरं तर आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये दान ह्याला फार महत्त्व आहे. जन्मल्यापासून आपण दान हा शब्द ऐकतो. दान म्हणलं काही तर द्यायची प्रवृत्ती, गोदान, भूमिदान, जलदान, काही ना काही म्हणलं तर किमान कन्यादान तर हे आपण ऐकतो. पण ह्या रक्तदानाचं एक वेगळं महत्त्व आहे. दानाची ही परंपरा आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये खूप खूप मोठी आहे, आणि कारण दान हा असा सरळ निर्माण होत नसतो. संस्कृत सुभाषितामध्ये तर असं सांगितलं आहे की शतेषु जायते शूरा सहस्रेषु पंडिता वक्ता दशसहस्रेषु दाता भवती वानवा. म्हणजे एक शंभर वर्ष शंभर जणांमधून एखादा कोणीतर शूरवीर जन्मतो, एखाद्या हजार जणांमधून एक पंडित निर्माण होतो एका दहा हजार जणातून एखादा चांगला वक्ता निर्माण होऊ शकतो, पण दाता तयार व्हायला होईल का नाही हे सांगता येत नाही. कारण दान देण्याचं एक स्वतःचं त्याची त्याची मनोवृत्ती पाहिजे असते. आपल्याकडे दानी म्हणले की आपल्याकडे जर कोर्टात कोणी गेलं असेल तर कोर्टाच्या भिंतीवर एक चित्र असतं, शिबी राजा, एक कबूतर आणि एक ससाणा. जर कोणी गेलं असेल तर त्यांनी बघितलं असेल. त्या शिबी राजाची गोष्ट अशी आहे की तो राजा खूप म्हणजे प्रजा दक्ष होता आणि सत्यवचनी होता. तो त्यांनी कुणाला अभय दिलं तर तो ते पाळायचा. एक ससाणा कबुतराच्या मागे लागला आणि कबूतर बिचारा त्या शिबी राजाकडे गेला की राजासाहेब मला अभय द्या, हा मला ससाणा मला खाऊन टाकणार आहे. म्हटलं ठीक आहे, काही हरकत नाही बाबा, मी तुला अभय देतो. तो ससाणा राजाकडे आला. त्या काळात तर पक्षी आणि मनुष्य बोलत असतील बघ. तो म्हणला की माझं तर हे खाद्य आहे आणि तुम्ही माझं अन्न खाऊन घेतलं तर मी काय खाऊ? राजा तेवढाच सत्यवचनी दानी होता. तो म्हणला ठीक आहे, तुम्ही काय तुम्हाला ते कबुतराचं अन्न पाय मांस पाहिजे ना, मी माझं मांस देतो. एवढं ही आपली अशी दानाची परंपरा आहे. मग हे आपण दान आहे, मग आपण रक्तदान का बरं करायचं? आता खरं तर हे तुमची अर्थ रिलेटेड म्हणजे आर्थिक संस्था आहे. तुम्ही काय प्रत्येक गोष्ट रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट बघता, काय केल्यानंतर मला काय मिळणार आहे. पण हे एकमेव दान आहे की ज्याच्यामध्ये आता तुम्ही एखादी वस्तू दिलात, जलदान, पाणी देतात, भूमिदान, ती वस्तू तुमच्याकडून जाते. पण इथं असं आहे की हे रक्तदान दिल्यानंतर तुमच्या शरीराचा पण तुम्हाला पण फायदा होतो आणि जो दा, जे जो दाता आहे त्याला पण फायदा आहे आणि जो प्राप्त करतो आहे त्याला पण फायदा आहे. दात्याचा फायदा असा की तुम्हाला नवीन रक्त निर्माण होतं शरीरामध्ये आणि जो घेणारा आहे तर त्याचं जीवनमान उंचावतं, त्याचा जीव वाचतो. आपल्याकडे म्हणतात की नाही नाही आपल्याला मला काय फायदा आहे, तर इथं नाही. पुढं पुढं समजा तुम्ही वर गेलात तर त्या चित्रगुप्ताच्या नोंदवहीत तुमची नोंद होती की बाबा ह्या माणसाने एवढं चांगलं काम केलं, ह्याच्यामुळे हा हा व्यक्ती वाच वाचला आहे, म्हणजे हा पण फायदा आहे. रक्तदान कोणी करावं? अठरा वर्षापासून ते पन्नास वर्षापर्यंत निरोगी व्यक्तीने रक्तदान करायला काही हरकत नाही. रक्तदान वर्षातून किती वेळेस करावं? कमीत कमी तीन वेळेस करायला काही हरकत नाही. काही काही लोक आजकाल नंबर वाढवण्यासाठी चार वेळेस करतात, पण ते थोडंसं धोकी धोकादायक आहे. कोणी करू नये. जे प्रेग्नंट आहेत महिला, ज्यांना कुठला आजार आहे, डायबिटीज आहे, अनकंट्रोल डायबिटीज, खूप रक्तदाब आहे किंवा काही कॅन्सरचे उपचार चालू आहेत, त्यांनी त्यांनी ब्लड डोने रक्तदान द्यायचं नाही, कारण त्याच्यामुळे रक्तसंसर्ग जे इन्फेक्शन होऊ शकतं दुसऱ्या व्यक्तीला.
हे रक्तदानाचे फायदे, रक्तदान कोणी करू नये याचे हे कारण. मला असं म्हणायचं आहे की तुम्ही हा जो उपक्रम चालू केला आहे दरवर्षी आहे, तर असाच चालत राहावा आणि जानाईची अर्थवर्धिनी जानाई महिला पतसंस्थेची अशीच वर्ष वर्षरोत्तर उन्नती व्हावी ह्या माझ्या शुभेच्छा व्यक्त करून माझे दोन मिनिटाचे भाषण.
घेतात आणि आपलं उत्पन्न जे असतं की डिपॉझिट घेणे आणि कर्ज देणे, त्यामुळे पतसंस्था ही कायम नफ्यामध्ये आहे. दुसरी गोष्ट, अतिशय पारदर्शक असलेलं संचालक मंडळ. संचालक मंडळ आता आता फक्त पतसंस्थेच्या पैशांचा मला वाटतं चहा प्यायला लागले ह्या वर्षभरामध्ये, तोपर्यंत तर आम्ही चहा पण नव्हतो घेत. म्हणजे इतकं आपल्याला ही पतसंस्था म्हणजे माझं कुटुंब आहे असा विचार करून आपण इथे ह्या पतसंस्थेमध्ये आपला वावर आहे. रुपयांचा निधी रुग्णसेवा सदनला पतसंस्थेच्या वतीने देऊ केला होता. त्याच्यामुळे ही आमच्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे की समाजातल्या अशा अडचणीमध्ये आम्ही वारंवार स्वतःचा सहभाग नोंदवत असतो. ती संवेदनशीलता आमची पतसंस्था नेहमीच दाखवत असते. कर्जदार ह्याची नेहमीच एखाद्या संस्थेला गरज असते. संस्था म्हणजे काय, शेवटी माणसांचं एकत्रीकरण आहे. चांगली माणसं जोडणं हे आमच्या पत-, पतसंस्थेचं एक उद्दिष्ट आहे. म्हणून आपण इथं उपस्थित असलेल्या सगळ्यांना मी आवाहन करेन की आमच्या पतसंस्थेचे सभासद व्हा, आपल्या ठेवी इथे ठेवा. त्या ठेवी आईच्या भावनेनी, जसं आई बाळाचं संगोपन करते आणि ते बाळ वृद्धिंगत होत असतं, वाढत असतं, तसेच तुमच्या ठेवी सुरक्षित तर राहतीलच, पण त्या अधिक चांगल्या पद्धतीने वाढतील. आपल्या पतसंस्थेचे ठेवीचे दर पण इतर सगळ्या संस्थांपेक्षा अर्धा टक्का एक टक्का जास्त आहेत, त्याचा उपयोग आपण करून घेऊ शकता. शेवटी चांगली माणसं जोडणं म्हणजेच संस्था मोठी करणं असं आम्ही समजतो. आणि महिला जे म्हणतो आपण की महिला काय करू शकतात, ह्याचं आता आपण अहिल्याबाई होळकरांची जन्माची त्रिशताब्दी आपण साजरी करत आहोत. तर अहिल्याबाई होळकर जेव्हा त्यांचं चरित्र आपण वाचतो तेव्हा असं वाटतं की ती व्यक्ती म्हणजे ती महिला अशी होती की जी आयुष्यामध्ये एकही काम त्यांनी स्वतःसाठी केलं नाही. पूर्ण अख्खं आयुष्य, दिवसातला प्रत्येक क्षण, डोक्यामधला प्रत्येक विचार समाजाच्या उपयोगासाठी कसा मी घालू शकेन आणि ज्याच्यामध्ये स्वतःचा काहीही स्वार्थ नाही. म्हणजे ज्या बाईला नवरा नाही, लेकरू नाही, तुम्ही जर कधी वाचन करायची तुमच्यावरती न-, तुम्हाला जर संधी मिळाली तर अहिल्याबाईंचं चरि-, चरित्र तुम्ही अगदी आवर्जून ऐका, खूप स्फूर्ती देणारं चरित्र आहे ते. तर अशा अहिल्याबाईंची आपण त्रिशताब्दी, जन्माची त्रिशताब्दी साजरी करतो आहोत आणि त्याच्यापासून स्फूर्ती घेऊन सामाजिक कामामध्ये अधिकाधिक आपला सहभाग नोंदवण्याचा पण आम्ही प्रयत्न करू. आहेत. एवढ्या मोठ्या देशाचा कारभार, ज्याला वित्त किंवा अर्थ ज्याला म्हणतो, ही गोष्ट त्यांच्या हातावर भारत सरकारने सोपवलेली आहे आणि अतिशय सक्षमपणे त्यांनी तो कारभार सांभाळलेला आहे, हे आपण पाहतोच आहोत. तर एक महिला काय काय करू शकते ह्याचं उदाहरण आपल्या डोळ्यासमोर आपण पाहतो आहोत. दरवर्षी आपली पतसंस्था दहा टक्के लाभांश जाहीर करत असते आपल्या सगळ्या, अ, अ, सभासदांसाठी. तर ह्याही वर्षी आपण दहा वर्ष दहा टक्के लाभांश जाहीर केलेला आहे. सगळ्यांच्या आपल्या आपल्या अकाउंटवरती ते पैसे जमा झालेले आहेत. तर लाभांश घेणं म्हणजे काय किंवा सभासद होणं म्हणजे काय, एखाद्या संस्थेचा छोटासा भाग आपण तिथे सहभागी होणं त्या कामामध्ये, त्याचा एक छोटा पार्ट बनणं. जेव्हा आपण डिपॉझिट करतो तेव्हा आपण त्याचा पार्ट नसतो.
इथे उपस्थित सर्व महिला भगिनी, माझ्या मैत्रिणी, सर्वांना सस्नेह नमस्कार.
बाहेरून एखादी
सर्वात पहि पहिल्यांदा मी जानाई सहकारी पतसंस्थेचे हार्दिक अभिनंदन करते की हळदी कुंकवासारख्या या संक्रांतीच्या महिन्यामध्ये जेव्हा बायकांचं काय म्हणता येईल एकत्रीकरण, गेट टुगेदर हे खूप मोठ्या प्रमाणात होत असतं, तर त्याचा उपयोग आणि अर्थवर्धिनीचा वर्धापन दिन असं साधून आपण हा जो विषय उहापोह करण्यासाठी मला इथं बोलवलं, तर हा खरंच खूप विचारांची देवाणघेवाण होईल. तर सर्वप्रथम मी असा कार्यक्रम ठेवल्याबद्दल जानाई सहकारी पतसंस्थेचे मानसिक आरोग्य चांगलं नसेल तर त्याचा परिणाम पूर्ण कुटुंबावर होऊ शकतो. मग त्यामुळं आपलं आरोग्य आधी, आपलं शरीराच्या आरोग्याची तर आपण काळजी घेतो, बऱ्यापैकी आपण त्यात अवेअरनेस आता आलेला आहे किंवा घ्यायलाही पाहिजे, ते तर बरोबरच आहे, पण त्यासोबत काहीसा दुर्लक्षिलेला विषय जो आहे तो मनाचं आरोग्य. त्यांना त्या तहात गमवावे लागले, स्वराज्य शून्य झालं, आता ह्यांचं काहीच होऊ शकत नाही. स्वतः ते कैदेत होते, तिथून ते सुटले, त्यांनी स्वतःची सुटका करून घेतली आणि परत स्वतः सगळे ते किल्ले मिळवले. मला असं वाटतं की आजकालच्या काळात जो आपल्याला डिप्रेशन हा विषय आपण फार चर्चेला जातोय, तर त्या लोकांनी नक्कीच शिवाजी महाराजांचं, छत्रपतींचं चरित्र वाचावं की डिप्रेशन काय असतं ते त्यांना कळेल. वयाच्या सोळाव्या वर्षी महादेवाच्या मंदिरात काही तरुण मुलं स्वराज्याची शपथ, प्रायोरिटायझेशन ऑफ your work, म्हणजे आज मी ह्या वेळेत कपडे धुणं गरजेचं नसेल तर ते मी उद्यावर ठेवू शकते, पण आज मला आता काही कामानिमित्त माझ्या का जिथं मी काम करते तिथलं काम आहे, किंवा मला मुला किंवा मुलीसाठी कुठे शाळेत जायचं आहे, कॉलेजमध्ये जायचं आहे ते काम आहे, किंवा मला आज काही दुसरं माझ्या स्वतःचं हेल्थ चेकअपसाठी जायचं आहे, तर आपल्या आपल्या गोष्टींचा, आपल्या कार्यांचा जो प्राधान्यक्रम आहे तो आपण लावला पाहिजे. त्यामुळे टाईट नाही, मला आज हे होऊ शकत नाही. दुसरं, आपण एक सवय लावली पाहिजे की नाही, मला नाही जमणार हे. ही इतकं निगेटिव्ह मी का बोलत आहे, कारण ज्या गोष्टी आपल्याला शक्य आहेत त्या त्यालाच आपण होकार दिला पाहिजे. करणारे व्यक्ती, हेवादावा करणारे व्यक्ती किंवा परुषवाणी, आयुर्वेदात जे म्हटले की एखाद्याला खूप असं वाईट टाकून पाडून बोलण्याची सवय असते, हे आपल्या आजूबाजूला किंवा काम करण्याच्या ठिकाणी बरेच वेळा आढळतात. पण मला असं वाटतं की आपण त्यांच्या हेतू पुरस्सर वाईट बोलत असतात की मग काय करायचं आता, हे असं बोलून मला दुःख होतात. ह्या सगळ्या गोष्टी सगळ्यांसोबत होतात, पण ट्राय टू इग्नोर देम हा एकच मार्ग आहे. कारण आपण त्यांना बदलू शकत नाही, आपण जगाला बदलू शकत नाही, मग आपण स्वतःला बदलू शकतो हे नक्कीच खरं आहे.